विधानसभा निवडणूक मतमोजणी चंदगड इथं व्हावे यासाठी उपोषण सुरूच. उपोषणचा आजचा सातवा दिवस. चंदगड तालुक्यातील विविध नेत्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन जाहीर केला पाठिंबा. चंदगड विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीनंतर मतमोजणी गडहिंग्लजमध्ये केली जाते. त्याऐवजी ती चंदगडमध्ये झाली पाहिजे या मागणीसाठी चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब उर्फ आनंद हळदणकर यांनी तहसीलदार कार्यालय चंदगडसमोर उपोषण सुरू केले. वरीलप्रमाणे मतमोजणीचे लेखी आदेश प्रशासन आणि निवडणूक आयोगाने 14 ऑगस्टपूर्वी काढावेत, अन्यथा तहसील कार्यालय चंदगडसमोर 15 ऑगस्ट 2024 पासून उपोषण करण्याचा इशारा हळदणकर यांनी 4 जुलै रोजी तहसीलदार चंदगड यांना निवेदनाद्वारे दिला होता. तसंच या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि निवडणूक आयोग महाराष्ट्र यांना देण्यात आल्या होत्या. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघापैकी 271 चंदगड हा मतदारसंघ गेल्या 10 वर्षात निर्माण झालाय. फेररचनेपूर्वी हा मतदारसंघ महाराष्ट्रातील शेवटचा म्हणजेच 288 चंदगड आजरा विधानसभा मतदारसंघ म्हणून अस्तित्वात होता. सध्या विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्ज भरून घेण्याचं काम चंदगडमध्ये होत असलं तरी निवडणूकनंतरची मतमोजणी सर्व सुविधा असूनही चंदगडऐवजी गडहिंग्लज इथं केली जाते. हे पूर्णतः चुकीचं आहे. चंदगड ते गडहिंग्लज अंतर 60 किलोमीटर असल्यामुळं मतदार, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि इतर यंत्रणा यांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागतो. हे टाळण्यासाठी मतमोजणीसह इतर सर्व प्रक्रिया चंदगडमधूनच करावी. मतदारसंघाला नाव चंदगडचं, मग गडहिंग्लजला मतमोजणी का, असा प्रश्न निवेदनाद्वारे करण्यात आला होता. 4 जुलैच्या निवेदनानंतर प्रशासनाकडून कोणत्याच हालचाली न झाल्यानं हळदणकर यांनी दिनांक 19 जुलै 2024 रोजी तहसीलदार चंदगड यांना पुन्हा निवेदन दिलं होतं. त्यानुसार अरुण गवळी, बाबू नेसरकर, देशपांडे, बाळू वाडकर, युवराज मनवाडकर, सीताराम नाईक, जानबा कांबळे, प्रवीण जाधव, शशी मंडलिक, अजय गोवेकर, विकी एरुडकर, बॉबी बल्लाळ, अशोक पेडणेकर, विलास चौकुळकर, जितेंद्र मुळीक, रवी सुतार, गोमटेश आदींनी साखळी उपोषणाला सुरुवात केली. आज उपोषणाचा सातवा दिवस असून उपोषणस्थळी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, भाजप नेते शिवाजी पाटील, अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे, शांताराम बापू पाटील, नामदेव कांबळे, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, तालुक्यातील विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. तहसीलदार राजेश चव्हाण यांनीही भेटून हळदणकर यांच्याशी चर्चा केली.